नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये आपण नेहमीप्रमाणेच माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या दुसऱ्या म्हणजे वृषभ राशीच्या जून दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपण चंद्र राशी म्हणजेच आपल्या जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण मंडळी आपण राशीचं भविष्य पाहतोय, आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार दर महिन्याच्या बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतील. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतील आणि म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आणि शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओच्या हा शेवटच्या भागामध्ये हा संपूर्ण भाग असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. मंडळी, गुरुग्रहाचं राशी परिवर्तन एक मे पासून होतं सुरू झालेलं आहे. चौदा मे दोन हजार पंचवीस पर्यंत गुरुग्रह आपल्या राशीला प्रथम स्थानातून फळं देणार आहे. काय असणार आहेत या शुभ गुरुग्रहाची शुभ किंवा अशुभ फळं संपूर्ण वर्षासाठी मे चोवीस ते मे पंचवीस त्या आपल्या राशीसाठी, ते ह्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आपण आधीच आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केलेला आहे. पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन पहा. चला तर मग जाणून घेऊया काय सांगतोय हा या महिन्यातला म्हणजे जून महिना आपल्या वृषभ राशीसाठी. आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र हा ग्रह महिन्याच्या सुरुवातीलाच वृषभ राशीमधून म्हणजेच आपल्याच राशीमधून प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करत राहणार आहे. शिवाय याच शुक्र ग्रहाबरोबर रवी, बुध, गुरु हे ग्रह सुद्धा वृषभ राशीमधून गोचर भ्रमण करतायत, ज्यामुळे महिन्याच्या पहिल्या पंधरवड्यात कुंडलीच्या प्रथम स्थानामध्ये हे सगळे दिग्गज चार ग्रह जे आहेत ते युती करत आपल्या राशीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण शुभ परिणाम वाढवणारे राहतील. यापैकी प्रथम स्थानामध्ये होणारी बुध आणि शुक्र ग्रहांची युती अत्यंत महत्त्वाची राहणार आहे आपल्या राशीच्या मंडळींना, कारण पंचम या शुभ स्थानाचा अधिपती ग्रह बुध ग्रह हा आपल्या राशीचा स्वामी ग्रह, प्रथम स्थानाचा ग्रह शुक्र, हे दोन्ही ग्रह प्रथम स्थानातून गोचर भ्रमण करतायत, ज्यामुळे उत्तम आरोग्य, आपली समाजातली असलेली पतप्रतिष्ठा, आपल्या कार्यातील असलेली आर्थिक उन्नती आणि प्रगती या सगळ्यांच्या सुखद प्राप्तीसाठी शुभ अनुभव देणारी राहणार आहे. ज्यामुळे हा महिना आपल्यासाठी जास्तीत जास्त सकारात्मक राहून आपल्या कामामधली गती वाढवायला, प्रसन्नता वाढवायला खूप सुंदर अशी मदत करताना दिसतो आहे. शुक्र आणि रवी यांचा प्रथम स्थानातील युतियोग आपल्या जुन्या आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्यामधून बाहेर काढायला आपल्याला मदत करेल, म्हणजेच योग्य मार्गदर्शन मिळेल वैद्यकशास्त्राचं. तर आपल्या कामातील आपली प्रसन्नता वाढवून आपल्यातील हरहुन्नरीपणा समाजासमोर आणायला मदत जी होणार आहे, ज्यामुळे आपला नावलौकिक सुद्धा वाढायला मदत होईल, ज्यामुळे काही मानसन्मानाचे प्रसंग या महिन्यात आपल्याला निश्चितपणे अनुभवायला मिळतील. काही शाबासकीची थाप सुद्धा पाठीवर पडेल, तर काही ठिकाणी आर्थिक बाबतीमध्ये खूप सुंदर लाभ मिळतील. काही नवीन कामाच्या संधी मिळून आर्थिक उत्पन्न वाढेल. ज्या कामांमध्ये आपल्याला मनासारखं यश मिळत नव्हतं या कामामध्ये यश मिळण्याची संधी याच महिन्यामध्ये मिळणार आहे. योग्य ते सहकार्य सुद्धा मिळणार आहे, त्यामुळे तुम्ही मात्र तयारीत राहा. प्रेमसंबंधामध्ये सुद्धा मनासारखं यश हा प्रथम स्थानातला शुक्र ग्रह आपल्या राशीला मिळवून देईल. काही नवीन आवडीचे प्रेमसंबंध निर्माण होताना दिसतील. गुरुग्रहाची साथ या प्रथम स्थानातून मिळत असल्यामुळे ज्यांना आपल्या प्रेमसंबंधांना विवाह बंधनामध्ये अडकवायचं आहे, तर ज्या विवाह इच्छुक मंडळींना आपल्या मनासारखा जोडीदार मिळवायचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा महिना अतिशय शुभ परिणाम देणारा राहतोय. प्रयत्न मात्र आपल्याला जोरकस करायचे आहे. या सर्व ग्रहयोगांना लाभातील राहू आणि पंचमातील केतू एका अलौकिक यशाचा पाया रचायला खूप सुंदर मदत करताना दिसतो. याचा अवश्य आपण सर्व मंडळी लाभ घेऊ शकता. काही नवीन विषयावर, काही नवीन कार्यावर काम करायला हा राहू केतूचा शुभयोग आपल्या राशीला मदतगार ठरतो आहे. तेव्हा अवश्य आपल्यामधल्या अलौकिक कल्पनाशक्ती आणि कलात्मकता यांचा अनोखा आविष्कार सादर करण्याचं धाडस या महिन्यामध्ये आपण दाखवू शकता आणि ते दाखवायला बिलकुल मागे पाहू नका, कारण धाडसाचं दुसरं नाव म्हणजेच लाभस्थानातील राहू. आपल्याला आपल्या राशीची जी मंडळी योगशास्त्र, अध्यात्म, medical science, banking, marketing, finance अशा विषयामध्ये कार्यरत आहेत, त्याचप्रमाणे कला, क्रीडा, मीडिया, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी अशा कलाक्षेत्राशी जोडलेली आहेत, तर इव्हेंट मॅनेजमेंट, हॉटेल व्यावसायिक अशा कार्यक्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. अशा सगळ्या मंडळींना हे जे आपण मगासपासून ग्रहयोगांची माहिती घेतली, दिग्गज अशा सहा योगांची, ग्रहांची, ते लाभ मिळवून द्यायला मदत करतायत. त्यामुळे त्यामुळे मंडळी, जी मंडळी आधीपासूनच या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांनी आपलं अवश्य या क्षेत्रातलं योगदान वाढवायला आणि यशाची नवीन गणितं आखायला आपल्या कार्याच्या अनुषंगाने नवीन कार्यपद्धती अवलंबायला बिलकुल हरकत नाही. तर ज्यांना नव्याने या मगाशी सांगितलेल्या कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं त्यांनी अवश्य या महिन्यामध्ये हा विचार अंमलात आणायला महिना शुभ आहे. पंचम स्थानाचा बुधग्रह या महिन्यात विद्यार्थी वर्गाला सुद्धा योग्य अभ्यासक्रम निवडायला मदत करेल. तर ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांनी अवश्य आपले त्या दृष्टीने जे काही प्रयत्न करायचे असतात ते वाढवायला हरकत नाही, त्या विषयावर फोकस करायला हरकत नाही. तर मंडळी, कुंडलीच्या बाराव्या घरातून संपूर्ण महिन्यासाठी मेष राशीमधून गोचर भ्रमण करणारा मंगळ ग्रह आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र विशेष काळजी घ्यायला सांगतो आहे. यामुळे या महिन्यात शरीरातील अग्नितत्व आपल्याला सांभाळायचं आहे, म्हणजेच पित्तदोष, acidity, blood pressure, skin infection आणि उष्णतेचे आजार मात्र फार सांभाळा.
या संपूर्ण महिन्यामध्ये मंगळ ग्रह जेव्हा राशीच्या बाराव्या घरामध्ये असतो तेव्हा घातपात, अपघात यापासून सुद्धा सांभाळावं लागतं. पडणं, लागणं, दुखापत होणं, हाडांना विशेष करून मार लागणं अशा गोष्टी सांभाळण्याची गरज आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना या संपूर्ण महिन्यामध्ये आहे. तसेच वाहन, इलेक्ट्रिसिटी, अग्नी या गोष्टींना सुद्धा फार व्यवस्थितपणे, सुरक्षितपणे सांभाळायचं आहे, हाताळायचं आहे आपल्या राशीच्या मंडळींना. महत्त्वाच्या कामानिमित्ताने प्रवास करत असताना आपल्या मौल्यवान वस्तू गहाळ होणं, हरवणं, चोरीला जाणं इत्यादी गोष्टींसाठी थोडी दक्षता मात्र जरा जास्त घ्या, म्हणजे काळजी राहणार नाही. मात्र हा मंगळ ग्रह स्वराशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे इलेक्ट्रॉनिक, इंजिनिअरिंग, मशिनरी, ऑटोमोबाईल, आधुनिक टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान या संदर्भात जी मंडळी इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना मात्र या मंगळ ग्रहाचा विशेष लाभ या बाराव्या घरातून मिळत राहणार आहे. तर ज्यांना या क्षेत्रामध्ये पदार्पण नव्याने करायचे त्यांनी सुद्धा या महिन्यामध्ये अवश्य आपला निर्णय घ्यायला हरकत नाही. तर हा मंगळ ग्रह आपल्या नात्यांमध्ये सुद्धा काही नवीन बदल करण्याचं काम करतोय बरं का मंडळी. जसं की काही जुन्या नात्यांमधून नको असलेलं, जमतच नाही अशा नात्यांमधून बाहेर पडायला मदत करेल, तर काही नवीन नातेसंबंध निर्माण करायला सुद्धा मदत करेल. या महिन्यामध्ये नोकरी, कामानिमित्ताने, व्यवसायानिमित्ताने अचानक आपल्या जवळच्या लोकांपासून दूर जाण्याचे योग सुद्धा हा मंगळ तयार करतो आहे. कारण बाराव्या घरातला मंगळ आपल्याला परदेश गमन दाखवतोय आणि म्हणूनच यालाच आपण परदेश गमनाचा योग असं म्हणतो. पंचम स्थानाचा स्वामी ग्रह बुध हा या महिन्यामध्ये रवी ग्रहाबरोबर शुभ अशी युती करतोय, यालाच आपण बुधादित्य योग असं म्हणतो. त्यामुळे या संपूर्ण महिना विद्यार्थ्यांना आपल्या मनासारखा करिअरचा ऑप्शन निवडण्यासाठी, आवडीचा अभ्यासक्रम निवडण्यासाठी, आवडीच्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवण्यासाठी विशेष अनुकूल, सपोर्टिव्ह राहणार आहे. तसेच मंडळी कॅम्पस इंटरव्ह्यू, कॅम्पस सिलेक्शन्स यासाठी सुद्धा हा महिना आपल्यामधली सकारात्मकता प्रचंड चांगल्या पद्धतीने वाढवतो आहे. Banking, finance, accounting, share market, business management, finance management अशा विषयामध्ये जी मंडळी शिक्षण घेत आहेत, त्याचप्रमाणे सरकारी क्षेत्रात नोकरी मिळवण्या किंवा करिअर करण्याच्या दृष्टीने M P S C, U P S C, medical अशा विषयामध्ये शिक्षण घेत असलेल्या आपल्या राशीच्या विद्यार्थ्यांना हा महिना बऱ्यापैकी यश आणि साथ देणारा राहणार आहे. या महिन्यामध्ये सतरा जूनपासून वक्री होणारा शनी ग्रह परदेश गमन करण्यासाठी हा ग्रह सुद्धा सहाय्यभूत राहतो आहे आपल्या राशीच्या सर्वच मंडळींना. तर मंडळी शेत जमीन, सोनं यामध्ये गुंतवणूक करण्यासाठी हा महिना आपल्याला शुभ राहणार आहे, लाभदायक राहणार आहे. नवीन वाहन, घर यांच्या खरेदीचे जोरकस योग या महिन्यात तयार झालेले आहेत. असा काही विचार असेल तर अवश्य शोध घ्यायला हरकत नाही. वैवाहिक सौख्याचा कारक ग्रह आपल्या राशीसाठी मंगळ ग्रह असून या संपूर्ण महिन्यात मंगळ ग्रह त्याच्या स्वराशीतून गोचर भ्रमण करत असल्यामुळे परंतु बाराव्या घरातून वैवाहिक जीवनात क्षुल्लक कारणावरून वाद वाढवण्याची शक्यता हा तयार करतोय, तेव्हा थोडंसं सामंजस्याने घ्यायचंय वैवाहिक जीवनामध्ये. मात्र हा कालखंड आपल्या जोडीदाराच्या नावाने जागेमध्ये गुंतवणूक करण्यासाठी उत्तम प्रतिसाद देईल.
तर या महिन्यामध्ये जोडीदाराला परदेश दौऱ्यावर जाण्याचे योग सुद्धा आपल्याच कुंडलीतून दिसत आहेत, त्यामुळे आपण किंवा जोडीदार अवश्य एखादा दौरा करू शकता. मंडळी, मे जून महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये नक्की काय बरं अडचणी आहेत, नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला भरघोस यश मिळण्याची शक्यता आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने आपल्याला मदत करू शकतं या विषयाचा व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आपण आधीच प्रकाशित केलेला आहे, अवश्य पाहायला विसरू नका, त्याची लिंक खाली दिलेली आहे. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आणि आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, करिअर उच्च शिक्षणाच्या माध्यमातून कुठल्या क्षेत्रामध्ये आहे याची माहिती घेण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची आपण माहिती घेऊ शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. मंडळी, कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच करत असल्यामुळे ऑनलाईन पद्धतीने देशाच्या अगदी कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून सहज मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे nine eight nine two one five six one six three. Share मार्केटमध्ये या महिन्यात pharma, finance, I T, chemical, infra, auto, steel असे बरेचसे सेक्टर आपल्याला फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करण्यासाठी हा महिना बऱ्यापैकी यशस्वीता निर्माण करणारा आहे. तर मंडळी, ही होती महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाचा परिणाम दाखवणारी त्याची स्थिती आणि परिणाम आपल्या राशीला. मंडळी, आपण राशी भविष्य पाहतोय मासिक म्हणजे महिन्याचं. यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं मासिक राशी भविष्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये सव्वा दोन दिवसांसाठी आपलं गोचर भ्रमण करत असतो, म्हणजे स्थान बदल करत असतो. आणि म्हणूनच संपूर्ण महिन्याच्या तीस ते एकतीस दिवसामध्ये हा चंद्र सगळ्या बारा घरातून आणि सगळ्या बारा राशीतून गोचर भ्रमण करतो. आणि चंद्राचं हे गोचर भ्रमण आपल्या राशीपासून जेव्हा सहावं, आठवं आणि बारावं असतं, सहाव्या, आठव्या, बाराव्या घरातून जेव्हा हा गोचर भ्रमण करतो तेव्हा मात्र आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागते आपल्या प्रत्येक गोष्टीची, आरोग्याची, कार्याची, निर्णयाची. या महिन्यातला अभ्यास करता आपल्या राशीला सहावा, आठवा, बारावा चंद्र असणार आहे अनुक्रमे तीन, चार, सतरा, अठरा, बावीस, तेवीस आणि तीस या तारखांना. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे व्यवहार करत असाल तर थोडीशी सावधानता बाळगा, मानसिक शांतता सांभाळा आणि आरोग्य सांभाळा. चंद्राचं शुभभ्रमण या महिन्यामध्ये एक ते दोन, पाच ते सोळा, एकोणीस ते एकवीस आणि चोवीस ते एकोणतीस या तारखांना अत्यंत महत्त्वाचं शुभ राहणार. त्यामुळे काही मौल्यवान गोष्टींची खरेदी आपण या काळात अवश्य करू शकतो.
या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी गणेश मंत्र, गणपती बाप्पाचा मंत्र ओम गं गणपतये नमः एक माळ अवश्य पठणामध्ये ठेवा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्र आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण हे नित्य उपासनेमध्ये या संपूर्ण महिन्यामध्ये अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या वृषभ राशीची मासिक राशी भविष्याची जून महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जे विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं चैतन्य लहरी पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. आपल्या भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून पुस्तक भारतात कुठे असाल मागवू शकता. याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार एकशे एक्कावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच शुभमुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी एकाग्रता साधण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तसेच ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, कुबेर यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अवश्य ऑर्डर बुक करा. मंडळी, हा होता वृषभ राशीसाठीचा जून महिन्याचा मासिक राशी भविष्याचा आढावा. पुढच्या भागामध्ये माहिती घेऊया मिथुन राशीबद्दल. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.